चांदा ऍग्रो, ओळख चंद्रपूरची, प्रगती शेतकऱ्यांची, या घोषवाक्यासह विदर्भातील शेतकऱ्यांसाठी तीन जानेवारीपासून सुरू होतोय कृषी महोत्सव. या कृषी प्रदर्शनात बांबू उत्पादनातून उत्पन्नाच्या संधी, उत्पन्न वाढीचा पर्याय असलेली वनौषधी, कास्तकारांसाठी फायद्याचा जोडधंदा मधमाशी पालन, शाश्वत उत्पन्नाची संधी देणारे मत्स्यपालन, औषधी उपयोगातून उत्पन्न देणारा शेवगा, शेती लाखाची हळद अन मिरचीची, हमखास उत्पन्न वाढविणारा डेअरी उद्योग, शेतकऱ्याला बनवेल लखपती, करा धानाची शेती. सोबतच शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला उद्योगाची संधी मिळणार.
चंद्रपूर जिल्ह्यात तीन जानेवारी ते सात जानेवारीपर्यंत भव्य दिव्य चांदा ऍग्रो कृषी व पशु महोत्सव होणार आहे. या प्रदर्शनात कृषी विभाग, पशुसंवर्धन विभाग, मत्स्य, रेशीम, माविम व इतर शासकीय विभाग सहभागी होणार आहे. या महोत्सवाच्या दरम्यान शेतकऱ्यांसाठी चर्चासत्र व प्रशिक्षण आयोजन करण्यात येत आहे. मी जिल्हा प्रशासनतर्फे आवाहन करतो की शेतकरी व ग्राहक संवर्गाने मोठ्या प्रमाणावर याच्यामध्ये सहभाग व्हावे.
चांदा ऍग्रो दोन हजार चोवीस, तीन ते सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी चांदा क्लब मैदान.